ऐका ऐका दोस्तानो, माय बापाची कहाणी. ऐका ऐका दोस्तानो, माय बापाची कहाणी. बाप नारळी खोबर, माय नारळाच पाणी.
क्या बात है.
माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी. बाप कष्ट करी माझा, करी रान हिरवगार. बाप कष्ट करी माझा, करी रान हिरवगार. माय हरीन काळीज पिका जपती या फार. माय हरीन काळीज पिका जपती या फार. बाप शिवाराचा धनी, माय धन्याची हो राणी. माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी. एकदा माय बापामधी पैज अशी हो लागली, सांग कोणावानी पोर हाय कोणाची सावली. तवा हसून माय म्हणी, तवा हसून माय म्हणी, थोडा थोडा दोघावानी.
क्या बात है, क्या बात है.
माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी. जीव लावती या माय, मन मायेच निराळ. जीव लावती या माय, मन मायेच निराळ. बाप लपवी तो डोळा, जवाई तुया वगाळ. बाप लपवी तो डोळा, जवाई तुया वगाळ. ओला मायेचा पदर, ओला मायेचा पदर, पुसून डोळ्यातलं पाणी. माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी.